त्या गोष्टी आपण आपल्या परिसरात बोललं पाहिजे. पुढच्या 2-3 दिवसात ज्या काही घडामोडी होतील त्यामध्ये आपण पुढं असलं पाहिजे. बांधवांनो, आज मी नगर दक्षिण लोकसभेचा, अहिल्यानगर दक्षिण लोकसभेचा एक निरीक्षक म्हणून, याच्या अगोदर मी प्रभारी म्हणून या भागात होतो, आताही आहे निरीक्षक म्हणून. माझा या भागाशी चांगला संबंध आहे. माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांचं काम आहे, ते करणारा माणूस आहे, बोलणारा माणूस नाही. त्यामुळे जो बोलणारा असतो तो बऱ्याच वेळा करत नाही. फोन लावला की उचलणारा असतो तो बोलतो, पण जो फोन उचलत नाही परंतु त्याचा कार्यकर्ता, त्यांचे PA, त्यांचं ऑफिस काम करतं. तुमचं जे काम आहे ते त्यांच्यापर्यंत एकदा पोहोचवल्यानंतर काम होणं महत्त्वाचं आहे. मी सुद्धा 1-2 अनुभव घेतले त्यांचं. ते फोन उचलत नसतील परंतु त्यांच्या PA ला ज्यावेळी तुम्ही सांगता त्यांची यंत्रणेतून त्यांचं काम होतं. म्हणून तरुणांनो एक गोष्ट लक्षात घ्या, बोलघेवड्यांच्या मागं पळून चालत नाही. त्या बारामतीमध्ये बोलघेवडं नेतृत्व गेली 10-15 वर्ष होतं. सुनेत्रा पवारांच्या माध्यमातून त्या नेतृत्वाचा शेवट यावेळी होणार आहे, ते म्हणजे सुप्रिया सुळे. त्यांच्याच तालमीत, त्यांच्याच वळचणीला, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आता काम करणारा इथला नेतृत्व लंकेजी. आता हे लंके आहेत ते बोलघेवडे आहेत. काम एवढं केलं तरी ते एवढ्या गोष्टी करतात. सोशल मीडिया वाजवणारे दोघेही, म्हणजे सुप्रिया सुळे काही लंके काही सोशल मीडिया वाजवतील, सोशल मीडियात दिसतील पण कृतीमध्ये कमी. आपण एक गोष्ट लक्षात घ्या की प्रत्यक्ष काम करणारा नेता आपल्यासोबत पाहिजे. उच्च विद्या विभूषित असलेले डॉक्टर सुजय दादांसारखं एक अभ्यासू नेतृत्व या भागाला आहे. तुमच्यापर्यंत ज्या ज्या वेळी येतील, आता सरपंच महोदयांनी सांगितलं की आमच्या गावात विकास कशा पद्धतीने केला, काय करतात. म्हणजे आपल्याला नेता कसा पाहिजे, करता पाहिजे, बोलका नको, दिखाऊ नको, कृतिशील पाहिजे. आणि असं काम करणारं नेतृत्व आपल्या भागात आहे. आता याच्याही पलीकडे जाऊन हे झालं आपल्या भागाचं, पण आत्ताची निवडणूक ही कशाची निवडणूक आहे? देशाची निवडणूक आहे. ह्याच्यातून कोणाची निवड होणार आहे पुढे जाऊन? खासदाराची. पण खासदाराची निवड झाल्यानंतर पुढे शेवटची निवड कोणाची होती त्याच्यातून?
पंतप्रधान.
देशाचा पंतप्रधान म्हणजे या देशाचा नेता कसा असावा, या देशाचा नेता कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण गेल्या 10 वर्षामध्ये जे क्रांतिकारी काम केलं, शेतकरी, कष्टकरी, गोरगरिबासाठी काम केलं, असं नेतृत्व आहे, त्याचं नाव आहे माननीय नरेंद्र मोदीजी. असा खनकेबाज, दणकेबाज आणि एक आक्रमक परंतु तितकाच गोरगरिबांपासून ते उद्योग व्यावसायिकांपर्यंत सर्वांचा विचार करणारा नेता, विचार करणारा पक्ष आणि विचार करणारी आघाडी, म्हणजे ज्याला महायुती आपण आज म्हणतो, ही महायुती याच्या माध्यमातून माननीय मोदीजींचं नेतृत्व आज देशात आहे. त्यांच्यासोबत एक निर्णायक, निर्णयक्षम नेतृत्व अमित भाईंसारखं आहे. महाराष्ट्रामध्ये बघाल चाणक्य नेता म्हणून नाव कोणाचं आहे? माननीय देवेंद्र भाऊ आहेत. त्यांच्याच जोडीला अजितदादासारखा एक कर्तबगार नेता आहे, एकनाथभाई शिंदेसारखं निर्णायक डळमळणारा नेता नाही, पक्का आहे. एकदा ठरवलं ठरवलं. त्याच धर्तीवर महाराष्ट्रात देखील आज काम चालू आहे, आपल्या भागात देखील काम चालू आहे. सुजय दादाच्या मागे उभं करायचं तर मोदीजींसाठी का आपल्या देशाचं नाव जगामध्ये करणाऱ्या या नेत्याच्या मागे आपल्याला उभं राहावं लागेल, तसं सरकार आपल्याला आणावं लागेल. वेडापणा करून चालणार नाही, इथं काही हप्ते गोळा करायचा माणूस आपल्याला चालणार नाही, खंडणी मागणारा माणूस चालणार नाही, एजंटगिरी करणारा कंपन्यातल्या गोरगरिबाच्या टाळूवरचं लोणी खाणारा आपल्याला नेता चालणार नाही. आपल्या भागाचा विकास करणारा, MIDC आणणारा, MIDC स्थानिकांना रोजगार मिळवून देणारा, याच्याही पलीकडे जाऊन निर्भयपणे आपल्या भागातल्या मुली बाळे फिरल्या पाहिजेत, वावरल्या पाहिजेत, शाळेमध्ये गेल्या पाहिजेत. त्यासाठी सुजलाम सुफलाम असं नेतृत्व म्हणजेच सुजयदादा विखे असा नेता आहे की जो सर्वांना घेऊन जाणार आहे. या भागातले काही प्रश्न असतील, नक्कीच काही प्रश्न सुटले नसतील, पुढच्या टप्प्यात आपण तेही विषय घेऊ. माझ्यासारखा इथं आहे, मी एवढ्यावर संपत नाही, मी याच भागामध्ये राहणार आहे. पुढच्या काळात देखील जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, त्याचबरोबर नगरपालिका आणि महत्त्वाचं विधानसभा या काळात देखील आपल्या भेटीगाठी होत राहतील. तुमचे जे विषय असतील, तुमच्या गावात असतील, आसपासच्या पंचक्रोशीतील भाऊ असतील, आपले काही विषय असतील, काही नवीन कार्यकर्त्यांना सक्षमपणे जबाबदारी हवी असतील, या काही नवीन काम हवे असतील गावाच्या विकासासाठी, सरपंच महोदय आपण एक चांगलं काम करताय. तुम्हाला ज्या ज्या काही अडचणी असतील सुजयदादांपर्यंत मी एक तुमचा एक वकील म्हणून त्यांच्यापर्यंत विषय घेऊन जाईल. माननीय मंत्री महोदय विखे पाटील साहेबांपर्यंत विषय मांडेल. माझे त्यांचे वारंवार सहवास संपर्क असतो, प्रदेशमध्ये मी काम करतो, मुंबईचे काय विषय असतील आपण पाठपुरावा करू. हा कामामध्ये आपण कुठेच कमी पडणार नाही. परंतु आज वेळ आहे, पुढचे 3 दिवस कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, वेड्याच्या मागं लागू नका, मृगजळाच्या मागं धावू नका. कुठंतरी एखादी पिपाणी संसदेच्या दारात वाजून आपले प्रश्न सुटणार नाहीत. पिपाणी वाजवायची ती मंदिरात, स्थळात, कार्यक्रमात तेवढ्यापुरतंच त्याचं महत्त्व आहे. संसदेमध्ये आपला प्रतिनिधी जो असेल तो 400 खासदारांच्या बळावर मोदीजींच्या मागे उभा राहणारा तगडा, सक्षम, अभ्यासू, कार्यक्षम, तुमचा आमचा युवा नेतृत्व असणारा असा कार्यकर्ता नेता म्हणून आपल्याला जावं लागेल. ते माननीय डॉक्टर सुजयदादांच्यामध्ये ती क्षमता आहे आणि त्याच प्रकारचं नेतृत्व आपल्याला इथून पाठवायचं आहे. म्हणून मी विनंती करतो, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये 400-500 नंबर असतात, आसपासच्या कार्यकर्त्याचे, मित्राचे, मैत्रिणीचे, गावातले, पाहुण्याचे, रावळ्याचे, त्या मोबाईलवर पहिल्यांदा फोन करा. आजपासून पुढचे 3 दिवस सांगा आपल्याला दादासाठी, मोदीजींसाठी मतदान करायचं आहे दादांना, म्हणून कमळावर शिक्का मारावा लागतोय, कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबावं लागते. हे फोन करून सांगा, बसू नका. मी माझं स्टेटस ठेवलं म्हणून काम होणार नाही, स्टेटस तर ठेवाच ठेवा, दणकून ठेवा, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन फोन करून सांगा आसपासच्या गावातल्या लोकांना, मित्रपरिवाराला की आपल्याला मोदीजींसाठी मतदान करायचं आहे, देशाच्या संरक्षणासाठी करायचं आहे, आमचं आरक्षण, आमचं संरक्षण, आमचं संविधान मजबूत करण्यासाठी करायचं आहे. आणि खोट्या नाट्या अफवांवर विश्वास ठेवू नका रे. देशातलं सर्वात सक्षम संविधानाचं रक्षण करणारा नेता, त्यांचं नाव आहे माननीय नरेंद्रजी मोदी. हे पक्क लक्षात ठेवा, गावागावात सांगा, ह्या अफवांवर विश्वास ठेवू नका. कारण जो माणूस शीतावरून भाताची परीक्षा असते,
हो.
बरोबर आहे?
बरोबर.
देशमुख भाऊ, ज्या व्यक्तीने गेल्या 10 वर्षात एकदाही संविधानाला धक्का टच करायचा प्रयत्न केला नाही, नवे नवे ते संविधान सन्मानपूर्वक आपल्या मस्तकावर घेऊन भारतातला संविधान दिन म्हणून 26 नोव्हेंबर साजरा करणं, सण म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेणाऱ्या नेत्याचं नाव आहे माननीय नरेंद्रजी मोदी. आणि असा नेता असताना या अफवांवर विश्वास ठेवायचा, आरक्षणाचं रक्षण करणारा नेता, त्यांचं नाव आहे माननीय नरेंद्र मोदी. आणि त्यांच्यासाठी आपण काम करायचं आहे. आपल्या भागात त्या पद्धतीचं नियोजन करू. ह्या बैठकीच्या माध्यमातून एवढाच संदेश आपण घेऊन चला की पुढच्या 3 दिवसात तरुणांनी आणि ज्येष्ठांनी आपला वेळ कशा पद्धतीने कमळ फुलेल या भागात एकही घर राहता कामा नये की त्याच्यापर्यंत कमळाची माहिती पोचणार नाही, आपला प्रचार प्रसार पोचणार नाही, असं होता कामा नये, अशा पद्धतीचं काम करूया. एवढंच बोलतो आणि थांबतो. कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबणं हा आपला ध्येय ठरवून पुढचे 3 दिवस काम करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.